माझे नाव सुमेश आहे. काही दिवसांपासून मी माझ्या वडिलांच्या कृत्यांकडे लक्ष देत होतो. ते खूप विचित्र गोष्टी करत असल्याचे पाहत होतो. ते घरी देखील त्यांच्या कुटुंबाला खूप कमी वेळ देत होते. अन्नही खात नव्हते. मी माझ्या वडिलांच्या विचित्र कृतींवर बारीक लक्ष ठेवून होतो आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टींकडे लक्ष देत होतो. माझे वडील गावचे जमीनदार होते. गावातील लोक माझ्या वडिलांना खूप मानायचे. पप्पा दुपारी जेवायला घरून निघायचे आणि रात्री उशिरा घरी यायचे. मी शहरात शिकत होतो आणि दोन महिन्यांच्या सुट्टीवर माझ्या गावी आलो होतो. रात्री उशिरा वडील घरी आले तोपर्यंत मी झोपून जायचो. चुकून पप्पा घरी आले तरी त्यांच्या नंबरवर पुन्हा पुन्हा कोणाचे तरी फोन यायचे आणि अशातच मोबाईलचा आवाज आल्यावर वडील घराबाहेर पडायचे. मग ते रात्री उशिरा घरी यायचे. त्यांचे आईशी फार कमी बोलणे झाले. त्यांच्या बदलांमुळे आई आणि मी आश्चर्यचकित आणि अस्वस्थ झालो. काहीतरी खूप अस्वस्थ करणारी गोष्ट होती, पण काय हे आम्हा दोघांच्याही समजण्यापलीकडचे होते. त्यांना आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्येही फारसा रस नव्हता. त्यांचा निष्काळजीपणा पाहून आईनेही त्यांच्याशी बोलणे बंद केले. मी मनात ठरवले होते की काहीही झाले तरी वडिलांच्या या बदलाचे कारण जाणून घेतल्यावरच मी राहीन. एक दिवस मी आईला सांगितले की मी जमिनीकडे जात आहे. आईने पटकन पप्पांचा टिफिन तयार केला आणि मला माझ्या वडिलांना द्यायला सांगितले, जेणेकरून मी जमिनीकडे जाईल आणि मला वडील सापडले तर मी त्यांना हा टिफिन देऊ शकेल. मला टिफिन द्यायला खूप चांगलं निमित्त होतं. ही संधी मी किती दिवसापासून शोधत होतो माहीत नाही. मी टिफिन घेतला आणि वडिलांची सत्यता जाणून घेण्यासाठी निघालो. गावातील सर्व वडीलधारी मंडळी जिथे बसायची तिथे मी गेलो होतो. मी त्या जागी जाऊन उभा राहिलो. वडील रोज इथे बसतात हे मला माहीत होतं, म्हणूनच मी त्यांच्यापर्यंत सहज पोहोचू शकत होतो. मी पंचायतीमध्ये बसलेल्या लोकांकडे गेलो तेव्हा त्यांना माझ्या वडिलांबद्दल विचारले असता ते म्हणाले की चौधरी साहेब आज आले नाहीत. तेव्हा कोणीतरी मला सांगितले की आम्ही त्यांना छोट्या वाड्याजवळ जाताना पाहिले. मला आश्चर्य वाटले, लहान हवेलीत पप्पा काय काम करतात? छोटी हवेली नेहमी रिकामी राहिल्याने कोणीही तिथे भेट देत नव्हते. शहरातून काही पाहुणे आमच्या कामासाठी राहायला आले तर लोक इथे येतात, तेव्हा एका छोट्याशा वाड्यात राहतात. मला वाटलं काही हरकत नाही, मी तिथे लहानशा वाड्यात पप्पाला भेटायला जाईल. तिथं गेल्यावर बाहेर एक चौकीदार बसलेला दिसला. जेव्हा मी त्यांना वडिलांबद्दल विचारले तेव्हा त्यांनी स्पष्टपणे नकार दिला की ते इथे आलेच नाहीत. कारण तो खोटं बोलतोय हे त्या चौकीदाराच्या चेहऱ्यावरून मला स्पष्ट दिसत होतं. त्याच्या चेहऱ्याचा रंग पांढरा झाला होता आणि चेहरा फिका पडला होता. मी पुन्हा चौकीदाराला विचारले, मला सांग, चौधरी साहेब हवेलीत गेले आहेत का? त्यामुळे पुन्हा तो एकच गोष्ट सांगू लागला, नाही साहेब, मोठे साहेब हवेलीत नाहीत. मी आश्चर्यचकित होऊन म्हणालो, बाबा इथे नाहीत तर कुठे गेले? कारण ते जमिनीवर गेले असते किंवा थोडा वेळ घालवण्यासाठी हवेलीतच आले असते. प्रत्युत्तरात चौकीदार म्हणाला, छोटे साहेब तुम्ही निघून जा, मोठे साहेब आले तर तुम्हाला कळवतो, ते सध्या इथे नाही. माझी इच्छा नसतानाही मी चौकीदाराची आज्ञा पाळायला तयार होतो. या संयोजनाने मी मागे आलो. मागे वळताच हवेलीच्या आत जायला निघालो होतो. तेवढ्यात चौकीदाराने माझा हात धरून मला थांबवले आणि म्हणाला, छोटे साहेब तुम्ही जात का नाही? मी म्हणालो, माझ्या वाटेतून निघून जा, मला पाहायचे आहे आत कोण आहे, अन्यथा ते तुझ्यासाठी चांगले होणार नाही. चौकीदार अजूनही माझे ऐकत नव्हता. मग मी त्याला ढकलले आणि मी हवेलीच्या आत पळत सुटलो. पहारेकरीही माझ्या मागे धावत आला. त्याने मला थांबवण्याआधीच मी हवेलीच्या वरच्या भागाकडे पळू लागलो, कारण मला वरच्या मजल्यावरून ओरडण्याचा आवाज येत होता.
मी खोलीत गेलो, पण आत जाताच माझ्या पायाखालची जमीन सरकली होती आणि माझ्या संवेदना काम करणे बंद झाले होते. रडलेल्या डोळ्यांनी मी पुढे पाहिलं तर समोरचं दृश्य मला अस्वस्थ करायला पुरेसं होतं. माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. माझ्या वडिलांना या अवस्थेत मी असे पाहीन असे मला कधीच वाटले नव्हते. मी माझ्या वडिलांचा तिरस्कार करू लागलो, कारण हा माणूस बाप म्हणवण्याच्या लायकीचा नव्हता. माझा जन्म छोट्या गावात झाला. मी माझ्या वडिलांचा एकुलता एक आणि लाडका मुलगा होतो. माझे वडील माझ्याशी कधी मोठ्या आवाजात बोललेही नाहीत. माझेही दोन काका होते, तेही जमीनदार होते. गावात आम्हाला खूप मान होता आणि आमचेही अनेक वाडे होते. आम्ही खूप श्रीमंत होतो. आमच्याकडे कशाचीही कमतरता नव्हती. मला वकील व्हायचे होते, म्हणूनच वडिलांनी मला शिक्षणासाठी शहरात पाठवले. मला दोन महिने सुट्टीसाठी गावात आलो होतो. माझे आयुष्य माझ्या इच्छेनुसार चालले होते. मला कोणी बहीण किंवा भाऊ नव्हते. मला एक बहीण आणि भाऊ हवे होते. आई आणि बाबा माझ्यावर खूप प्रेम करायचे, पण त्यांच्या व्यतिरिक्त माझ्यावर प्रेम करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे माझी आत्या, जिने माझ्यावर खूप प्रेम केले. ती तीन भावांची एकुलती एक बहीण होती आणि तिघेही तिच्यावर खूप प्रेम करायचे. माझ्या आत्याचेही शिक्षण अमेरिकेत झाले होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर आई आणि बाबा त्यांच्यासाठी नाते बघत होते, कारण माझे वडील सर्व भावांमध्ये सर्वात मोठे होते. म्हणूनच त्यांनी आपल्या लहान बहिणी आणि भावांची पालकांसारखी काळजी घेतली. दोन्ही काकांचे लग्न झाले होते आणि दोघेही स्वतःच्या घरात वेगळे राहत होते. हे घर फक्त आमचं होतं. वडील आईसोबत आणि आत्या आमच्यासोबत राहत होती. आयुष्य खूप छान चालले होते. आत्याचा अभ्यास पूर्ण झाला. एके दिवशी आत्या माझ्या शहरातल्या कॉलेजला मला भेटायला आली होती. तिला पाहताच मला आश्चर्य वाटले. माझी आत्या खूप सुंदर होती. ती पस्तीस वर्षांची होती, परंतु ती पस्तीस वर्षांची आहे असे कोणीही म्हणू शकत नाही. अभ्यासामुळे तिचे लग्न झाले नव्हते. तिला अभ्यास करायचा होता म्हणून तिने ते केलेही नाही. आमच्या गावात मुलींना जास्त अभ्यास करू दिला जात नव्हता, पण वडिलांनी आत्याची प्रत्येक इच्छा पूर्ण केली होती. आत्या माझ्यासोबत माझ्या फ्लॅटमध्ये बरेच दिवस राहायच्या. आत्याचे शिक्षण पूर्ण झाल्यावर आत्या आता कायम गावात राहू लागली. आता मी पण गावी आलो होतो. मला इथे येऊन दोन दिवस झाले होते. तेव्हा वडील म्हणाले की गावातील काही लोक आत्याच्या नात्यासाठी येत आहेत. कदाचित आत्याने हे ऐकले असेल, पण ते तिला आवडले नाही. तिने वडिलांना सांगितले की तिला दुसरे कोणीतरी आवडते. इतकेच नाही तर तिने त्या व्यक्तीशी लग्नही केले आहे. हे ऐकून आम्हाला धक्काच बसला. आत्याने त्याच गावात राहणाऱ्या सुनीलशी लग्न केले होते, जो नुकताच आत्यासोबत शिकून आला होता. दोघेही त्यांच्या कॉलेजमध्येच एकमेकांना आवडले होते. त्यानंतर त्यांच्यात संवाद सुरू झाला आणि कुणास ठाऊक एक दिवस ह्या दोघांच्या मनात असे काय आले की त्यांनी गुपचूप कोर्ट मॅरेज केले. या प्रकरणावरून बराच गदारोळ झाला होता. सुनील मामाही आमच्या घरी आले, कारण त्यांना कळालं होतं की वडील आत्याचे दुसरीकडे कुठेतरी लग्न करत आहे. माझ्या वडिलांचा यावर विशेष आक्षेप नव्हता, पण ते काही वेळ सुनील मामांच्या चेहऱ्यावरून नजर हटवू शकले नाही हे मी पाहिले. पप्पा त्यांच्याकडे इतक्या नजरेने का पाहत होते हे आम्हाला काही समजले नाही. पप्पांनी आत्याच्या डोळ्यात कधीच अश्रू येऊ दिले नव्हते, म्हणून त्यांनी तिची चूक अगदी सहज माफ केली. माझ्या काका काकूमुळे तरी बराच गदारोळ झाला. पप्पांनी त्या लोकांनाही गप्प केले होते. आत्याचा निरोप घेऊन ती सासरच्या घरी गेली. मात्र काही दिवसांनी ती घरी परतली. आत्याने सांगितले, या घरात तिचाही वाटा आहे.
त्यांचा जो काही वाटा असेल तो त्यांना द्यावा. हे ऐकून पप्पांना खूप वाईट वाटले. आत्या म्हणाली की मी असे म्हणत आहे कारण मला इथे या घरात राहायचे आहे. माझ्या आत्याने माझ्या वडिलांना सांगितले की तिला सासरी आवडत नाही, म्हणूनच तिला आमच्या घरात तिच्या वाट्यात राहायचे आहे. हे ऐकून माझ्या वडिलांना राग आला, पण कायदेशीरदृष्ट्या आत्याचाही या घरात समान वाटा होता, म्हणूनच त्यांनी आत्याला घरात राहण्यापासून थांबवले नाही. सुनील मामा खूप चांगले व्यक्ती होते. ते नेहमी आत्याच्या होला हो म्हणायचे आणि तिच्यावर खूप प्रेम करायचे. सुनील मामांनी लवकरच आमच्या घरातील सदस्यांच्या हृदयात स्थान निर्माण केले. सर्वांना सुनील मामा खूप आवडायचे आणि त्यांचे वागणेही, त्यांचे कामही खूप चांगले होते. नवऱ्याला कशाचीही कमतरता नसली तरी सासरच्यांसोबत राहावंसं वाटत नसल्यामुळेच आत्या आमच्या घरी राहायला आल्या होत्या. मामा आत्याला प्रत्येक प्रकारे खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता. त्यांच्यात खूप गाढ प्रेम होतं. आता आत्या पतीसोबत आमच्या घरी शिफ्ट झाल्या होत्या. सुनील मामांसाठी वडिलांचे वागणे खूप संतापले होते असे मला वाटत होते. तरी तर दोन काका काकू आणि त्यांची मुलं सुनील मामांवर खूप प्रभावित झाली होती. मी पण त्यांच्यावर खूप प्रभावित झालो होतो, कारण ते खूप छान होते. माझी आई पण सुनील मामावर खूप खुश होती, कारण त्यांनी माझ्या आईला आपली बहीण बनवले होते. मी फक्त हे समजू शकलो नाही की माझ्या वडिलांना सुनील मामांना स्वीकारण्यात काय अडचण आली, जेव्हा त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी सुनील मामांना स्वीकारले होते. आणि लग्न झाल्यावर आता आमच्या घरी आल्या तेव्हा तिने सांगितले की तिने सुनील मामाशी लग्न केले आहे. नंतर माझ्या पप्पांना काही अडचण नव्हती. या नात्याला आपला काही आक्षेप नसल्यासारखी प्रतिक्रिया त्यांनी सर्वांसमोर व्यक्त केली होती. सुनील मामांनी आपल्या चांगल्या वागण्याने सासरच्या लोकांच्या मनात स्थान निर्माण केले होते. इथे आत्यालाही तिचं नवं आयुष्य मिळालं होतं. सुरुवातीला खूप आनंद झाला. दुसरीकडे पहिले काही दिवस आमच्या घरात चांगले गेले. पप्पा आत्यासमोर सुनील मामांशी खूप चांगलं वागतात हे माझ्या लक्षात आलं होतं आणि त्यांच्या मागे ते सुनील मामाचा खूप शब्दात अपमान करतात. सुनील मामा इतके चांगले होते की त्यांनी आजपर्यंत या गोष्टीबद्दल त्यांच्या पत्नीशी बोलले नव्हते. या दोघांच्या प्रेमविवाहात मला सुनील मामाला सगळ्यात जास्त ओझे आहे असे वाटू लागले. या गोष्टीचा मला त्रास झाला, कारण आत्याच्या आनंदासाठी त्यांनी कुटुंबापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला होता. कधी ते घरच्यांना पटवत होते तर कधी माझ्या वडिलांचा मूड त्यांच्यामुळे बिघडायचा. बाबांनी सुनील मामांवर खूप बंधने घालायला सुरुवात केली होती. जिथे ते काम करायचे पप्पा म्हणाले होते की मला तुमची त्या ठिकाणी नोकरी करणे अजिबात आवडत नाही. मग ते गावातल्या सरकारी शाळेत काम करू लागले. सुनील मामा गावात बँकेत नोकरीला असले तरी त्यांना ती नोकरी देण्यात आली होती. वडील त्यांना प्रत्येक गोष्टीवर खडसावायचे आणि बिचाऱ्या सुनील मामांनी आत्याला याबद्दल काहीच सांगितले नाही. ते म्हणायचे की तो तिच्याशी लग्न करून खूप आनंदी आहे. सुनील मामा वडिलांनी सांगितलेलं सगळं शांतपणे सहन करायचे. मामा वडिलांवर कधी रागावले नाहीत. त्यांचा अपमानही ते सहन करत असत. सुनील मामांकडे बघून मला वाटले की त्यांचे संगोपन खूप चांगले झाले आहे. वडिलांनी मला सुनील मामांशी बोलायलाही मनाई केली होती की त्यांच्या जवळ जाण्याची गरज नाही असे ते म्हणायचे. तो तुझ्या आत्याचा नवरा नक्कीच आहे, पण मला तो अजिबात आवडत नाही. मी हे फक्त तुझ्या आत्याच्या निमित्तानं स्वीकारलं आहे. वडिलांचा मला खूप राग आला होता. मला पहिल्या दिवसापासून सुनील मामा खूप आवडले होते. पप्पा असे का बोलतात ते मला कळत नव्हते. पण आत्यांना वाईट वाटू नये म्हणून वडील आत्यासमोर सुनील मामांशी चांगलं वागण्याचा आव आणतात हे मात्र मला समजलं.
पप्पाला सुनील मामांचा काय प्रॉब्लेम होता माहीत नाही. ते जेव्हाही आमच्या घरी असायचे तेव्हा वडिलांचा मूड बिघडायचा आणि त्यांच्या पाठीमागे ते शिवीगाळ करत असत. त्यांच्या या वागण्याने मला खूप अडचणीत आणले. आत्या आता गरोदर होती. आमचे घर आनंदाने भरले होते, पण वडील या गोष्टीवर खूप रागावले होते. मी अजून आत्यांना याबद्दल सांगितले नव्हते की ते सुनील मामाचा वडील तिरस्कार करतात, कारण मला माझ्या आत्याचा हसताना चेहरा फिका झालेला बघवत नव्हता. पण सुनील मामा या सगळ्यात गप्प राहू लागले होते. हे बघून मी सुनील मामांशी वडिलांच्या पाठीमागे थोडे थोडे बोलायचो. सुनील मामाही माझ्यावर खुश राहू लागले. वडिलांनी सुचवलेल्या नोकरीवर सुनील मामा बहुधा खुश नव्हते. आता आत्यांना सुद्धा यावर काही आक्षेप नव्हता, म्हणून सुनील मामांना वडिलांनी आणि आत्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा स्वीकार करावा लागला. सुनील मामांनी काहीही केले तरी वडील त्यांच्यावर खुश नव्हते आणि त्यामुळे त्यांचं आमच्या घरात राहणं बाबांना अजिबात आवडले नाही. पण सुनील मामा आमच्या घरीच राहत होते. वडिलांनी वारंवार विनंती करूनही ते घरी गेले नाही. पण मला सुनील मामांची ही शैली खूप आवडली, कारण आजवर मी सुनील मामांमध्ये एकही वाईट गुण पाहिला नव्हता. म्हणूनच माझ्या आत्यांना सुनील मामासारखा सोबती मिळाल्याचा मला आनंद झाला. पण वडिलांना सुनील मामा आणि आत्यांना कोणत्या ना कोणत्या मार्गाने आमच्या घरातून हाकलून लावायचे होते. पण मला दिसले की आता सुनील मामाही बाबांच्या या कृत्याला कंटाळले होते आणि त्यांनी त्यांचा प्रतिउत्तर देण्यास सुरुवात केली होती. आता मला त्यांच्यात काहीतरी वेगळं वाटू लागलं होतं. मला बाबा सुनील मामांचा तिरस्कार का करत आहे त्यांचे कारण अद्याप समजू शकले नाही. पण माझ्या वडिलांनी त्यांच्या मागे जाणे, त्यांचे जगणे कठीण करणे आणि त्यांना विनाकारण त्रास देणे मला आवडत नव्हते. मला कधीकधी वाटायचं की आत्याशी याबद्दल बोलले पाहिजे, पण नंतर काहीतरी विचार करून मी मागे हटायचो. आमच्या घरातील कोणीही माझ्या वडिलांच्या विरोधात जाऊ शकत नव्हते. फक्त या सगळ्यांचा विचार करून मी कोणतेही पाऊल उचलू शकलो नाही. एक दिवस मी पाहिले की वडील आणि सुनील मामा गच्चीवर बसून एकमेकांशी बोलत होते. मी गच्चीवर जात होतो, पण टेरेसवर जाण्यापूर्वी त्या दोघांचे संभाषण ऐकून मी पायऱ्यांवर थांबलो. त्यांच्याकडे पाहून मला वाटले की ते एकमेकांना भेटण्याआधीच एकमेकांना ओळखत होते. आता हे माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होते. सुनील मामांचे लहानपणापासूनच शिक्षण शहरात झाले होते. त्यांच्या वडिलांनी त्यांना लहानपणीच शहरात शिक्षणासाठी पाठवले होते आणि ते शहरातूनच लग्न करून आत्यासोबत इथे आले होते. त्यानंतर ते तेथील गावात काम करू लागले. ही गोष्ट माझ्यासाठी खूप आश्चर्याची होती. सुनील मामांची घरातली वागणूक सगळ्यांशी चांगली होती. आता त्यातही हळूहळू बदल होऊ लागला होता. त्यामुळे आम्ही खूप अस्वस्थ झालो आणि सुनील मामांच्या आत्याच्या वागण्यावरही सुद्धा संताप होऊ लागला. जी व्यक्ती आपल्या प्रेमाखातर आपल्या घरच्यांना सोडू शकते त्याचं तिच्यावर इतकं प्रेम होतं आणि आज तो त्या बायकोशी नीट बोलतही नव्हता. मला हे सर्व खूप विचित्र वाटू लागले होते आणि आता हळूहळू मला वाटू लागले होते की कदाचित यामुळेच पप्पाला सुनील मामा फारसे आवडले नाही. सुनील मामांच्या या वागण्याने बिचारी आत्याही दिवसेंदिवस अस्वस्थ होत होती, जरी तिच्या पोटात मूल होतं. एके दिवशी आत्या मला तिच्या आयुष्याची गोष्ट सांगत असताना खूप रडत होती. मी तिचे सांत्वन केले. तिने सांगितले की माझ्या सुनीलवर खूप प्रेम आहे, पण मला माहीत नव्हते की एक दिवस सुनील माझ्यासोबत असे करू लागेल. मी त्याच्यासाठी काय केले नाही. मी आत्याला धीर दिला आणि तिला समजावले की सर्व काही ठीक होईल, काळजी करू नको. आता सुनील मामा आत्यांना भेटायलाही येत नव्हते. आता तो मुख्यतः आपल्या कुटुंबासोबत राहू लागला. गरोदरपणाच्या दिवसात सुनील आणि आत्या यांच्यातला हा प्रकार आत्यांना सहन होत नव्हता. त्यामुळे तिचे वागणे चिडचिडे झाले होते. मी विचार करत होतो की सुनील मामांशी याबद्दल बोलावे, पण खूप दिवस झाले होते ते आमच्या घरी येत नव्हते. पण या काळात पप्पांचं वागणं सगळ्यांशी खूप चांगलं होतं.
पप्पा आता घरी सुखाने राहू लागले होते आणि जेव्हा आत्या त्यांच्यासमोर रडत बसायच्या तेव्हा पप्पा तिला समजावत होते की मी तर तुला म्हणतो की या मुलाला मारून टाक आणि त्या वाईट व्यक्तीपासून मुक्त हो. पण जेव्हा मुलाला संपवण्याचा प्रसंग यायचा तेव्हा आत्या मोठ्याने रडायची आणि म्हणायची की हे माझे आणि सुनीलचे मूल आहे, मी हे कधीच करू शकत नाही. मला समजले की पप्पांची इच्छा आहे की आत्याने या मुलाला मारावे आणि मग पप्पा तिला सुनील मामापासून घटस्फोट देऊन त्यांच्या उद्देशात यशस्वी होतील. कारण वडिलांना सुनील मामा आधीच आवडत नव्हते. मी सुनील मामांना शोधत होतो. मला सुनील मामा कुठेच सापडले नाहीत. सुनील मामा कुठे गेले ते मला माहीत नाही. मीही त्यांना भेटण्यासाठी ते काम करत होते त्या ठिकाणीही गेलो. एके दिवशी रात्रीचे अडीच वाजले होते आणि अचानक शहरातून माझ्या एका मित्राचा मला फोन आला. मी त्याच्याशी बोलत होतो आणि बोलता बोलता गच्चीवर गेलो, कारण गच्चीवर छान वाऱ्याची झुळूक आली होती. मी गच्चीवर बसून बराच वेळ माझ्या मित्राशी बोलत राहिलो. रात्रीच्या वेळी माझ्या लक्षात आले की वडील घराचा दरवाजा उघडून कुठेतरी बाहेर जात होते. त्यांना पाहून मला आश्चर्य वाटले. मी पटकन कॉल डिस्कनेक्ट केला आणि एवढ्या रात्री वडील कुठे जात आहेत हे शोधण्यासाठी त्यांच्या मागे गेलो. एवढ्या रात्री घरातून बाहेर पडण्याची त्यांना काय गरज होती? मी पाहिले की वडील कच्च्या रस्त्यावरून जात होते. ही वाट जंगलाच्या दिशेने जात होती. वडील रस्त्याच्या एका बाजूला थांबले होते. मी पण त्यांचा पाठलाग करत होतो आणि मी त्यांच्या मागे चाललो आहे अशी वडिलांना शंका येऊ नये म्हणून मी हळू चालत होतो. वडील थांबले होते आणि मग त्यांनी कुर्त्याच्या खिशातून मोबाईल काढला आणि त्यांनी कोणाचा तरी नंबर डायल केला. कॉलवर बोलत होते आणि म्हणत होते, ये, मी इथे उभा आहे, तुझी वाट पाहत आहे. वडिलांना भेटायला कोण येतंय त्याचा मला धक्काच बसला. जवळपास पंधरा मिनिटे वाट पाहायला लावणारी ती व्यक्ती त्यांना भेटायला आली होती. पण दोन आठवडे बेपत्ता असलेली ही व्यक्ती तिथे पाहून मला आश्चर्य वाटले. वडिलांना भेटायला आले होते ते दुसरे कोणी नसून सुनील मामा होते. वडील आणि सुनील मामा माझ्यापासून बऱ्यापैकी अंतरावर उभे होते, त्यामुळे ते जे काही बोलत होते ते मला स्पष्टपणे ऐकू येत नव्हते. दोघांमध्ये कशावरून तरी वाद होत होता. मी एवढंच ऐकलं की वडील सुनील मामांना सांगत होते की तू खूप बिघडलेला व्यक्ती आहेस, तू माझ्या बहिणीच्या आयुष्यातून निघून जा. बाबा मोठ्या आवाजात म्हणाले होते. प्रत्युत्तरात सुनील मामांनीही वडिलांना ओरडले, फक्त तुझ्या बहिणीसाठी मी तुझा आदर करतो, नाहीतर आजपर्यंत मी कुणासमोर झुकलो नाही, असे ते म्हणाले. सुनील मामा म्हणाले, मलाही माहीत आहे की तुम्ही किती थोर आहात. तुम्ही मला तोंड उघडण्यास भाग पाडू नका, अन्यथा दोघांचेही नुकसान होईल. वडील म्हणाले, तू माझे ऐकले नाहीस तर मी तुला सोडणार नाही, तू बघ. वडील खूप चिडले आणि सुनील मामांना हे बोलले. त्यानंतर वडील परत येण्यासाठी वळले. ते मला पाहू नये म्हणून मी पटकन झाडामागे लपलो. त्यांच्या बोलण्याने मला अधिक संयोजित केले. सुनील मामांच्या बोलण्याच्या शैलीचे मला खूप आश्चर्य वाटले. मी त्यांना कधीच वडिलांशी असे बोलताना पाहिले नव्हते. आज पहिल्यांदा त्यांना असं बोलताना पाहून मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना, कारण आत्तापर्यंत त्यांनी वडिलांची प्रत्येक गोष्ट शांतपणे आणि हसतमुखाने स्वीकारली. कदाचित आत्यासमोर तो माझ्या वडिलांशी चांगलं वागत असेल म्हणून असं असू शकतं. मला वाटले की मी घरी जाऊन आत्यांना याबद्दल सर्व काही सांगेन. वडील घरी जाण्यापूर्वी मी घरी गेलो, पण घरातले सगळे लाईट्स लागलेले पाहून मला आश्चर्य वाटले. आत्याची तब्येत अचानक बिघडली होती. आईला तिची काळजी वाटत होती. मी पटकन आत्याला माझ्या मांडीवर घेऊन दवाखान्यात नेणार होतो तेव्हा काही वेळाने वडीलही घरी आले. आत्याची अवस्था पाहून त्यांनी तिला गाडीत बसवले आणि दवाखान्यात नेले. आम्हाला आत्याची खूप काळजी वाटत होती, कारण आम्ही सर्व तिच्यावर खूप प्रेम करत होतो.
आत्यांना अशा अवस्थेत पाहून मी तिला याविषयी काहीही सांगायचे नाही असे ठरवले होते. काही वेळाने मी पण वडिलांसोबत दवाखान्यात गेलो. मी तिथे गेलो आणि पप्पांना सांगितले की आपण सुनील मामांना आत्याच्या तब्येतीची माहिती द्यावी. माझ्या या वक्तव्यावर वडील चिडले आणि म्हणाले की तू गप्प बस, तुला जास्त बोलण्याची गरज नाही. डॉक्टर आत्याला तपासत होते. तासाभराच्या तपासणीनंतर डॉक्टर आले आणि त्यांनी सांगितले की आत्याने तिचे मूल गमावले आहे. हे ऐकून मला आश्चर्य वाटले, तरी माझ्या डोळ्यांतून अश्रू तरळले. मी अजूनही वडिलांना सांगितले की आपण सुनील मामांना याबद्दल सांगावे, कारण ही खूप मोठी गोष्ट आहे. पण वडील मला सतत नकार देत होते. मी स्वतः एका कोपऱ्यात जाऊन सुनील मामांना गुपचूप फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा नंबर बंद होता. अशा क्षणी सुनील मामा आत्यासोबत असावे याची काळजी वाटत होती. आत्या शुद्धीवर आल्यावर सकाळ झाली होती आणि कळालं की तिचं मूल या जगात नाही. ती खूप रडत होती आणि पुन्हा पुन्हा सुनील मामांची आठवण करून देत होती. जणू तिच्या रडण्याची पप्पांना पर्वा नव्हती. सर्वजण दवाखान्यात आले होते आणि आत्यासाठी खूप काळजीत होते. त्याचवेळी सुनील मामांनाही शिवीगाळ करत होते की अशा वेळी आत्यासोबत त्यांनी राहायला हवे होते. वडील मामाबद्दल सांगत होते की असा बेफिकीर माणूस आपण कुठेच पाहिला नाही, ज्याला ना आपल्या बायकोची काळजी आहे ना आपल्या भावी मुलाची. मला आता सहन होत नव्हते. मी लगेच सुनील मामांच्या घरी गेलो आणि तिथे थोडा गोंधळ घातला की माझी आत्या कोणत्या स्थितीत आहे याची तुम्हाला पर्वा नाही, सुनील मामांनाही पर्वा नाही. ते आपल्या पत्नी आणि मुलासाठी इतके बेफिकीर कसे असतील? मी म्हणालो की सुनील मामा घरी असतील तर त्यांना माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये पाठवा, कारण त्यांचे मूल आता या जगात नाही. आत्या पण खूप आजारी आहेत. सुनील मामांच्या आईने मला सांगितले की बेटा, तो काल रात्रीपासून घरी आला नाही. मात्र काल रात्री सुनील मामा वडिलांना भेटायला आले होते. आता ती खरे बोलत होती की खोटे? सुरुवातीला मला तिच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. मला वाटले की ती आपली लाज लपवण्यासाठी हे बोलत असावी की त्यांचा मुलगा घरी नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा त्रास मला स्पष्ट दिसत होता. तिच्याकडे बघून असं वाटत होतं की तिलाही आपलं रक्त त्याच्यापासून वेगळं झाल्याचा पश्चाताप होत होता. वाटेत एक दोन ठिकाणी मी सुनील मामांना शोधूनही आलो. मी जास्त काही बोलू शकलो नाही आणि दवाखान्यात परत आलो. सुनील मामा कुठेच सापडले नाहीत. आत्या तीन दिवसांनी घरी आली. आत्याची तब्येत बरी नव्हती. तिला पुन्हा पुन्हा सुनील मामांची आठवण येत होती आणि आपल्या मुलाची आठवण करून ती रडत होती. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. ही अवस्था असह्य असल्याचं आत्यानी सांगितलं. सुनील मामांना शोधण्याचा माझा सतत प्रयत्न असायचा. मला सुनील मामा कुठेच सापडले नाहीत. एके दिवशी आत्या या त्रासदायक परिस्थितीला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा पप्पांनी आत्यांना सांगितले की ज्याच्यासाठी तू वेडी होते आहेस ती व्यक्ती तुला सोडून शहराकडे पळून गेली आहे आणि मी तुला सांगतो की त्याने शहरातीलच एका मुलीशी लग्न केले आहे. हे ऐकून आमच्या पायाखालची जमीनच निघून गेली. आत्यांनाही रडल्यामुळे वाईट वाटलं. आईने आत्यांना खूप समजावले की तुझा भाऊ बरोबर आहे. ती व्यक्ती जर तुझ्या मुलाचा मृत्यू झाला तेव्हा आली नाही तर ती व्यक्ती केवळ अविश्वास असू शकते. सुनीलला तुम्ही जितकं चांगलं समजला तितका तो नाही. त्याने तुला सोडून जावे म्हणून तुझ्याशी बोलणे बंद केले होते. आता बघ, तो तुला सोडून निघून गेला. हा प्रेमविवाहाचा परिणाम आहे असे वडील म्हणू लागले. आम्हाला तुमच्याबद्दल काहीही चुकीचे वाटत नाही, पण तू आम्हाला न सांगता लग्न केलंस, हे सर्व त्याचे परिणाम आहे. आता तू काय केले पाहिजे की त्या व्यक्तीसाठी तुझे आयुष्य खराब करू नकोस. त्यापेक्षा तू तुझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात कर आणि आम्ही तुझे नाते दुसऱ्या ठिकाणी करू. तू तिथे आनंदाने लग्न कर. वडिलांचे बोलणे ऐकून आत्या वेडी झाली होती. तिची प्रकृती बराच काळ तशीच राहिली. घरच्या या वातावरणामुळे मलाही शहरात जाता आले नाही.
कारण शहरात जाऊन मला माहीत होतं की मी जास्त अस्वस्थ होईल. माझं लक्ष पुन्हा पुन्हा घराकडे असेल. म्हणूनच मी इथेच राहायचं ठरवलं होतं. काही दिवस गेले होते की सुनील मामांचे कुटुंब आमच्या घरी आले आणि त्यांनी खूप गोंधळ सुरू केला. ते म्हणाले, तुम्ही आमच्या मुलाला कुठे कैद केले? सुनील बऱ्याच दिवसांपासून बेपत्ता असून घरी आलेला नाही. त्याचा नंबरही बंद असल्याचे त्यांनी सांगितले. आम्ही त्याचा अनेक ठिकाणी शोध घेतला, पण तो कुठेच सापडला नाही. पप्पांनी त्यांना सांगितले की तुमचा मुलगाही इथे आला नाही. ते लोक खूप आवाज करत होते. आवाजाने आत्या पण निघून आल्या होत्या. पप्पा हा गोंधळ संपवायचा प्रयत्न करत होते, पण मला पप्पांनी सांगितलं होतं की सुनील मामांनी शहरात गेल्यावर दुसरं लग्न केलं आहे. मग त्यांनी हे घरच्यांना का सांगू नये? हा गोंधळ बराच वेळ असाच चालू राहिला. त्यानंतर ते त्यांच्या घरी गेले. मला माहीत नाही वडिलांनी त्यांना काय सांगितले होते की ते गप्प राहिले आणि तेथून निघून गेले. या विचाराने मी वेडा झालो होतो. सुनील मामा कुठे गेले? आजकाल वडीलही मला खूप अस्वस्थ वाटत होते. ते ना घरी नीट बसत होते ना आमच्याशी नीट बोलत होते. अगदी तसे जेवतही नव्हते. जेवल्याशिवाय ते कुठे जायचे माहीत नाही. त्यांचे वागणे सुरुवातीपासूनच खूप कठोर होते, पण आजकाल ते आमच्याशी आणखीनच रागाने बोलू लागले होते. दरम्यान सुनील मामांच्या कुटुंबियांनाही त्यांचा शोध अद्याप लागलेला नाही. सुनील मामा लग्न करून शहरात गेले नव्हते, तर कुठेतरी बेपत्ता झाले होते असे मला वाटायचे. मला काहीतरी गडबड जाणवत होती. आता मला जे करायचं होतं ते स्वतःच करायचं होतं. मी वडिलांवर बारीक लक्ष ठेवायचे ठरवले होते, कारण याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. हेच कारण एके दिवशी पप्पांचा टिफिन त्यांना देण्याच्या बहाण्याने मी जमिनीवर गेलो. ही संधी माझ्यासाठी खूप चांगली होती, जेणेकरून मी माझ्या वडिलांचा पाठलाग करू शकेन आणि ते दररोज त्यांचा जास्तीत जास्त वेळ कुठे घालवत आहेत हे पाहू शकेन. मी जमिनीवर असलेल्या लोकांकडे गेलो तेव्हा त्यांनी मला सांगितले की आज पप्पा जमिनीवर आले नाहीत. ते जे बोलले ते ऐकून मला आश्चर्य वाटले. तर सकाळीच वडील जमिनीबद्दल बोलत घराबाहेर पडले होते. तेव्हा एका माणसाने सांगितले की त्याने वडिलांना लहान हवेलीकडे जाताना पाहिले होते. पप्पांना छोट्या वाड्यात कसलं काम असायचं या विचाराने मीही थोडा गोंधळलो होतो. मी छोटी हवेली येथे गेलो असता चौकीदाराने मला रोखण्याचा खूप प्रयत्न केला. पूर्वी तो पण खोटे बोलत होता की पप्पा हवेलीत नाहीत. पण मी तिथून घरी येण्यासाठी वळत असताना मला कोणाचा तरी ओरडण्याचा आवाज आला, वाचवा, वाचवा. मला जाणवले काहीतरी गडबड आहे. हा ओरडण्याचा आवाज कोणाचा आहे? मला काहीच समजले नाही, पण मी हवेलीच्या आत पळू लागलो. चौकीदार मला थांबवण्याचा प्रयत्न करत होता. मी त्याला ढकलून खाली पाडले. मी हवेलीच्या वरच्या भागात असलेल्या छोट्याशा खोलीत धावत गेलो तेव्हा वडिलांच्या हातात बंदूक असल्याचे पाहून मला धक्काच बसला आणि एका बाजूला सुनील मामांना खुर्चीला बांधले होते. हातपाय घट्ट बांधून त्याला तेथे ठेवण्यात आले होते. आता मामा अत्यंत जखमी अवस्थेत होते. वडील त्यांना बंदुकीने मारण्याचा प्रयत्न करत होते. मी जाऊन त्यांच्या हातातून बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितले की या सगळ्यांचं काय करत आहात? पप्पा म्हणाले, मला सोड, नाहीतर मी ही बंदूक तुझ्यावर वापरेन. मी म्हणालो, बाबा तुम्ही हे करू शकत नाही. मी वडिलांकडून बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न करत होतो. ते म्हणत होते की पुरे झाले, आज मी याला जिवंत मारूनच टाकेन. मी सतत माझ्या वडिलांच्या हातातून बंदूक घेत होतो. आमच्यात खूप वाद झाले. यावेळी बंदुकीची गोळी अचानक माझ्या खांद्यावर लागली. माझ्या मानेतून रक्त येऊ लागले आणि मी जमिनीवर पडलो. वडिलांनी माझी अवस्था पाहिल्यावर ते घाबरले. तिथे चौकीदारही आला होता. ते लोक सुनील मामांना विसरले होते आणि मग त्यांनी मला पटकन दवाखान्यात नेण्यास सुरुवात केली.
हॉस्पिटलमध्ये गेल्यावर माझ्या मानेवर ऑपरेशन करून खांद्यावरून गोळी काढण्यात आली. माझी तब्येत बरी झाल्यावर मला माझ्या वडिलांची खूप लाज वाटू लागली. माझ्या प्रकृतीबद्दल कुटुंबियांना खूप काळजी वाटत होती की मला गोळी कशी लागली. सगळे माझ्यासोबत होते. मला बघून पप्पा खूप लाजत होते, कारण त्यांच्या हातातील गोळी त्यांच्या मुलालाच लागली होती. आत्या पण माझ्यासाठी खूप काळजीत होत्या. आत्याचा निरागस चेहरा बघून मला काळजी वाटू लागली होती. पण मला हेही जाणून घ्यायचे होते की वडिलांना सुनील मामांना का मारायचे होते. सुनील मामा सुखरूप आहेत हे देवाचे चांगले काम होते आणि ते मला भेटायला हॉस्पिटलमध्येही आले. सुनील मामांना अचानक पाहून तिथे उपस्थित सर्व लोक आश्चर्यचकित झाले. मात्र सर्वजण सुनील मामांची गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करत होते. सुनील मामांना कोणीही काही बोलणार नाही असे मी सर्वांना धीर दिला. मी सगळ्यांना सांगितले की सुनील मामा कुठे गेले होते. मी सुनील मामांबद्दल सगळं सांगितलं. तेव्हा सगळ्यांना काळजी वाटू लागली. माझ्या वडिलांना खूप लाज वाटत होती. आत्याने वडिलांना विचारले, तुमचा मुलगा खरे बोलतोय का? गोळी झाडल्यामुळे आपल्या मुलाचा मृत्यू झाला असता हे वडिलांच्या लक्षात आले होते. त्यामुळे आता स्वतःच्या तोंडून सत्य सांगावे असे त्यांना वाटले. नवऱ्याला पाहून आत्या रडत होती. पप्पांनी सांगितले की मला सुनील पहिल्यापासून आवडत नव्हता, कारण आमच्या तरुणपणी सुनीलचे वडील आणि मी या गावातील सर्वात मोठे बदमाश होतो. त्याच्या घरचे वातावरणही खूप वाईट आहे. हो, ते खानदानी लोक नाहीत. तेव्हा आम्हाला कळाले की विक्रमने त्याचा मुलगा सुनीललाही आपल्यासारखा बनवला आहे. एक दोनदा सुनीलला चोरी करताना मी पकडले होते. सुनीलला मी आधीच ओळखत होतो. जेव्हा त्याची कृत्य या गावात जास्त पसरू लागली आणि त्याची बदनामी होऊ लागली तेव्हा गावातील पंचायतीत असे ठरले की सुनीलला शहरात पाठवायचे. या सुनीलमुळे गावातील वातावरण बिघडत चालले होते. गावातील इतर मुलांचेही हाल असेच होत होते. पण सुनीलही मी माझ्या बहिणीला शिकायला पाठवलेल्या शहरातच होता. या दोघांचे लग्न कधी आणि कसे झाले ते मला काहीच माहीत नव्हते. लग्न करून हे दोघे इथे आले तेव्हा मला आश्चर्य वाटले. माझ्या बहिणीने चोराशी लग्न करावे असे मला वाटत नव्हते. माझी बहीण खूप शिकलेली आणि हुशार आहे. माझ्या बहिणीला कोणताही चांगला मुलगा सापडला असता, पण तिने स्वतःसाठी सुनीलसारखा वाईट माणूस का निवडला? ती निर्दोष आहे आणि तिला सुनीलबद्दल काहीच माहिती नव्हती. अनेक वर्षापूर्वी सुनीलच्या वडिलांनी त्याला सांगितले होते की मीही चोर होतो. त्यानंतर तो माझ्या बहिणीसोबत माझ्या घरी राहण्यासाठी या घरात आला. सुनील माझ्या घरी राहणे मला अजिबात आवडले नाही. सुनीलच्या घरचे वातावरण अजिबात चांगले नाही. मला माझ्या बहिणीचे नाते अशा ठिकाणी अजिबात नको होते जेथे कुटुंबातील लोक चोर आहेत. मी नक्कीच चोर होतो, पण मी माझ्या बहिणीला, भावांना आणि माझ्या मुलाला नेहमीच चांगले धडे दिले. मी माझ्या बहिणीला यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझी बहीण कधीच माझे ऐकणार नव्हती. त्यामुळे मी सुनीलला बहिणीपासून दूर ठेवायचं ठरवलं. मी त्याला माझे घर सोडण्यास सांगितले, पण तो माझे घर सोडत नव्हता. म्हणून मी ठरवले की मलाच याच्याशी काहीतरी करावे लागेल. मी त्याला सांगितले होते की माझ्या बहिणीच्या जवळ येऊ नकोस आणि तिच्यापासून दूर राहण्याची संधी दिली आहे. शक्य असल्यास तिला सोडून जा. पण तो माझे ऐकत नव्हता. मी त्याला म्हणालो की तू असे नाही केले तर मी माझ्या बहिणीला तुझे सत्य सांगेन, मग ती स्वतः तुला सोडून जाईल. माझे म्हणणे ऐकून तो अस्वस्थ झाला, कारण माझ्या बहिणीसमोर सत्य उघड व्हावे अशी त्याची इच्छा नव्हती. मी त्याला माझ्या बहिणीला डायव्होर्स देण्यास सक्ती केली, परंतु तो तिच्या जवळ येत होता. तो एक दोनदा माझ्या धोक्यात आलाही आणि काही दिवसांसाठी निघूनही गेला. पण माझी बहीण गरोदर असल्याचे कळताच तो माझ्या बहिणीला भेटण्यासाठी हतबल झाला. त्याला माझ्या बहिणीला त्याच्या घरी घेऊन जायचे होते. त्याने माझ्या घरी राहू नये अशी माझीही इच्छा होती.
पण मला माझ्या बहिणीला या चोराच्या घरी पाठवायचे नव्हते, म्हणून मी त्याचे अपहरण केले. मी समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याला हे समजले नाही. मी त्याला सोडणार नाही अशी धमकीही दिली होती, पण मला माहीत होते की तो अजूनही माझ्या बहिणीला सोडणार नाही. म्हणूनच मी गुंडांना मध्यरात्री रस्त्याच्या मधून सुनीलचे अपहरण करायला सांगितले आणि माझ्या बहिणीला बाळाचा गर्भपात करण्यासाठी औषध पाजले. माझ्या बहिणीची प्रकृती ढासळली आणि तिचे मुलंही या जगातून निघून गेले. इकडे मी आधीच सुनीलचे अपहरण केले होते. सुनीलला मारण्यापूर्वी मी त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होतो आणि बहुतेक वेळा मी त्याला समजवायचा प्रयत्न करत होतो की माझ्या बहिणीला सोडून दे, त्याच्याकडे अजून वेळ आहे, नाहीतर मी त्याला मारून टाकेल. त्याने या गावातून गायब व्हावे आणि शहरात परत जावे आणि तिथे दुसऱ्याशी लग्न करावे, जेणेकरून मी तिच्याशी खोटे बोललो नाही यावर माझ्या बहिणीचा विश्वास बसेल. अशा प्रकारे मी त्याचा जीव वाचवू शकलो असतो, पण त्याला मृत्यू जास्त प्रिय होता. माझ्या बहिणीलाही धीर आला. आता मी त्याला ठरवले की त्याला मारलेच पाहिजे. मी आज त्याला मारणार होतो, पण तू त्याला वाचवलेस. वडिलांकडून हे सर्व ऐकल्यावर आता रडायला लागले आणि म्हणाल्या की मला माहीत नाही तुम्ही आमचे शत्रू होऊ शकता. सुनीलमध्ये सुधारणा झाली आहे आणि आता तो कष्ट करून पैसे कमावतो. तुम्ही त्याला चांगल्या कामावरून कोठून दुसऱ्या कामावर घेतले हे तुम्ही पाहिले नाही? तरीही तो कष्टाने पैसे कमवत होता. तो आता माझ्यासाठी बदलला होता. आत्याने बाबांना सांगितले की मला तुमच्याशी काही संबंध ठेवायचा नाही. तिने ठरवले होते की ती आमच्या घरातून कायमची निघून जाईल आणि तिला तिच्या भावाशी कधीच काही देणे घेणे नाही. पप्पांना आपल्या चुकीची खूप लाज वाटत होती. त्यांनी आत्याची माफी मागण्याचा खूप प्रयत्न केला, पण कदाचित हीच वडिलांच्या कृत्याची शिक्षा असावी की आत्यानी त्यांच्याशी सर्व संबंध संपवले होते. सुनील मामांसोबत आत्या आमच्या शहरातून निघून गेल्या होत्या. आता ती शहरात आनंदाने आयुष्य जगत आहे. त्यांच्या कृत्याची शिक्षा त्यांना मिळाली आहे की ज्या बहिणीला त्यांनी खूप प्रेमाने वाढवले होते ती बहीण त्यांच्यापासून दूर गेली. त्या दिवसानंतर आत्याने कधीच पप्पांकडे वळून पाहिले नाही, कारण त्यांनी त्यांच्या मुलाचा जीव घेतला होता. ती त्यांना माफ करू शकली नाही. आत्या गेल्यानंतर वडील खूप आजारी पडले. त्यांना आत्याची माफी मागायची होती, पण आत्यांनी कधीच वडिलांकडे वळून पाहिले नाही आणि ती आता तिच्या नवऱ्यासोबत खूप खुश आहे. पण माझ्या वडिलांनी गावात चांगला नावलौकिक मिळवला होता आणि तो धुळीस मिळाला आणि त्यांची बदनामी झाली. त्यामुळे आता ते घरीच राहतात आणि फारसं घराबाहेर पडत नाहीत आणि ते नेहमी आजारी असतात. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.